माझ्या वडिलांना असं वाटलं की बा आपल्या पाठीमागे चार चार मुलं आहेत तर एक एक ओझं आपण कमी करावं, म्हणून माझं एकविसाव्या वर्षी लग्न करण्यात आलं. माझ्या घरचे शेती सांभाळायचे आणि जसा वेळ भेटला तसं दुसऱ्याची रोजमजुरी पण करायचे. त्या वर्षी नापिकी होती, दुष्काळ ह्याच्यामुळं डबल पेरणी करावं लागली. नंतर माझे सगळे सोन्याचे भांडे सावकाराकडे गहाण ठेवले माझ्या पतीने. घरी माझे पती असे चिंतेत राहत होते. त्यांनी सगळ्यांनी शेतात जाऊन पाहिलं तर यांनी शे शेतात विहिरीत आत्महत्या केली होती. तेरवीचं तेरवी वगैरे काही केलीच नाही. मग माझ्या माहेरचे म्हणत होते की म्हणे आता तू इथं का करतं म्हणे, पण माझ्या सासरचे लोक चांगले होते. बाई म्हणे तू जाऊ नको म्हणे कुठं म्हणे, आम्हाला पण म्हणे कोणी आहे नाही म्हणे, म्हणून मग त्यांच्या आधारानं मी इकडे सासरीच राहिली. माझ्या गावात कुठलाही कार्यक्रम असला तर मी कधीच कुठे जात नाही. आणि एक विधवा बायांना म्हणजे कसं समाजातही काही काही चालीरीती वेगळे आहे की बा विधवा असली तर तिला कुठल्या कार्यक्रमात बोलावण्यात नाही येत. नमस्कार, मी वृषाली सुरेंद्र वानखेडे, वाटोळा धामणगाव, तहसील जिल्हा वर्धा येथून आली आहे. आणि माझं माहेर जळकापटाचं वाटो तालुका जिल्हा अमरावती इथली मी मुलगी होती. माझं एकविसाव्या वर्षी माझ्या वडिलांनी लग्न केलं. आम्ही चार भावंड होतो आणि म्हणजे कमी शेती होती वडिलाकडे आणि जास्त म्हणजे कसं परिस्थिती नसल्यामुळे मला समजा शि आमच्या भावंडांना शिकायलाही मिळालं नाही. त्यामुळं माझ्या वडिलांना असं वाटलं की बा आपल्या पाठीमागे चार चार मुलं आहेत तर एक एक ओझं आपण कमी करावं, म्हणून माझं एकविसाव्या वर्षी लग्न करण्यात आलं. तर मला शेतकरी घरीच दिलं. माझ्याकडे चार एकर शेती होती आणि सासू सासरे आणि माझा दीर आणि माझे पती, आम्ही असेच पाच जणांचा परिवार होता. माझं लग्न दोन हजार अकरामध्ये गावातच केलं आणि नंतर मला बारामध्ये एक मुलगी झाली, निधी नाव आहे तिचं. तर बारामध्ये मुलगी झाल्यावर मग माझ्या सासूबाई कॅन्सरच्या आजारी झाल्या. त्यांना गर्भपिशवीचा कॅन्सर होता आणि चार एकर कोरडवाहू शेती होती आणि माझ्या घरचे शेती सांभाळायचे आणि जसा वेळ भेटला तसं दुसऱ्याची रोजमजुरी पण करायचे.
मग आणि स सासूबाईला मग सेवाग्राम हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यांना किमोथेरपी, लाईट वगैरे दिले, त्याचा खर्च. नंतर मी दुसऱ्या दुसऱ्या वेळेस समजा माझी दुसऱ्या वेळेस मी गरोदर राहिली तर मला आठवा महिना चालू होता आणि सासूबाईचं दवाखान्याचा खर्च आणि माझा खर्च, घर सांभाळणं. आणि त्या वर्षी नापिकी होती. पराटीची लावण केली, दुष्काळ ह्याच्यामुळं डबल पेरणी करावं लागली. नंतर माझे सगळे सोन्याचे भांडे सावकाराकडे गहाण ठेवले माझ्या पतीनं. आणि सासूबाई एवढ्या आजारी होत्या तेव्हा आमच्यासमोर असा प्रश्न पडला होता की आता जर सासूबाई गेल्या तर आपण कसं करायचं. तर आमची म्हणजे काहीच तेव्हा परिस्थिती नव्हती. मग मला आठवा महिना चालू होता तर मग माझ्या घरचे म्हणत होते की म्हणे आपलं नुसतं चार एकर शेतानं भागत नाही, मी दुसऱ्याची शेती करते. तर त्यांनी एका जणाचं शेत केलं. माझी शेती तर कोरडवाहूच होती आणि त्या शेतात मग कपास कापूस लावला. कापूसही काही झाला नाही. मग त्यांना असं वाटलं की बा गहू पेरायचा. तर मी म्हटलं आपल्याजवळ पैसे नाही तर आपण गहू वगैरे लावू नाही. मला आठवा महिना चालू होता, मी जात होती पहिले शेतात. तसं काही मला खूप काही काम येत नव्हतं, पण आई वडिलाकडे आई वडिलाकडे शेती असल्यामुळं मला थोडंफार जमत होतं शेतीचं काम. तर आठवा महिना चालू होता तर मग घरी माझे पती असे चिंतेत राहत होते. त्यांना विचार पडला की बा आता डिलेव्हरीचा वेळ आहे, आई कॅन्सरची आजारी आहे घरात. मग ते माहीत आहे त्यांनी तिथेच एक वीटभट्टी होती, त्या वीटभट्टीवर ते ड्रायव्हिंग करायचे. आणि दोन हजार पंधरामध्ये मग आणि माझे पती एवढे चांगले होते की माझ्या घरच्यांना चहाचासुद्धा व्यसन नव्हतं. दोन हजार पंधरा फरवरीमध्ये तर मला आठवा महिना नुकताच लागला होता. तर मला दवाखान्यात जायचं होतं. तर माझ्या पतीला म्हटलं की म्हटलं मला काहीच माहीत नव्हतं वर्धेत कुठं जायचं काय करायचं. तर मला ते काय माहीत, ते त्यांच्या चिंतेतच होते. तर मी म्हटलं त्यांना मला सो दवाखान्यात घेऊन चला म्हटलं. तर ते म्हणत होते की म्हणे मीच थोडी तुला पुरणार आहे म्हणे, स्वतःही जाता आलं पाहिजे म्हणे एखाद्या वेळेस. तर ते जायच्या दोन दिवसाच्या अगोदर ते असे बोलले होते आणि असं काही सांगत नव्हते. आणि माझी मोठी मुलगी तेव्हा तीन वर्षाची होती. आता दारू वगैरे पित नसल्यामुळे मलाही काही असं भीती नव्हती की दोन वाजताही आले रात्रीला आणि एक वाजताही आले तरी म्हणजे बा घरी येतेच असं मला वाटत होतं. त्या तो सोमवार दिवस होता आणि मी माझ्या मोठ्या मुलीला झोपून दिलं, अशी वाट बघत होती की बा येईल बा. माझ्या घरी सगळं स्वयंपाक करून ठेवला आणि मला सवय अशी होती का माणूस आल्यावर मी जेवण करायची.
रात्रीचे दहा अकरा वाजले तर माझी सासू म्हणत होती की म्हणे काहून गं झोपली नाही. मी म्हटलं गौरीचे बाबा यायचे आहे म्हटलं तर येईल ना म्हणे, झोप ना म्हणे तू म्हणे. काय माहिती मला तो दिवस म्हणजे क जीवनात आठवणाचाच आहे. मग नंतर माझे दीर आणि माझे सासरे धामण, माझं गाव वाटोळा आहे आणि धामणगाव लागूनच आहे. नंतर मग माझे सासरे आणि माझे दीर धामणगावाला बघायला गेले. ज्या ज्यांच्याकडे ते ट्रॅक्टर चालू होतं त्या ट्रॅक्टरला वाल्याला विचारलं त्यांनी की म्हणे आज म्हणे माझ्या घरच्यांचं नाव सुरेंद्र होतं, पण त्यांना गावात सगळे पिंटूच म्हणत होते. म्हणे आज पिंटू आला नाही म्हणे, तर म्हणे शेतातच होता म्हणे, तो म्हणत होता म्हणे का बाजूच्या माणसाला त्यांनी म्हटलं म्हणते का चल मी चला मी येते मागून असं म्हणत. मला काही भीती होतीच नाही, येतेच बा म्हटलं. तर रात्रीचे बाराही वाजले, मी वाट बघत होती, आले नाही आले नाही. आणि माझ्या सासूबाई म्हणते झोप म्हणते, येईल म्हणते तो म्हणते. तर धामणगावला माझे मामसासरे राहते, तर ते लोक त्यांनी सगळ्यांनी शेतात जाऊन पाहिलं तर यांनी शे शेतात विहिरीत आत्महत्या केली होती. आणि मग वाट पाहता पाहता पहाट झाली. पहाटे पाच वाजता सगळ्या गावात सगळ्यांना माहीत होतं की बा पिंटूनं आत्महत्या केली आत्महत्या केली. मला तर म्हणजे असं सुचतच नसं, असं म्हणजे झालंच कसं, मी म्हणजे एकदम म्हणजे भयभीत झाल्यासारखी. आणि सगळेजण म्हणे नाही म्हणे तो आहे म्हणे, त्याला दवाखान्यात नेलं म्हणे, त्याला असं केलं म्हणे. आणि मग मला आठवा महिना माझ्याकडले सगळं तेरवीचं तेरवी वगैरे काही केलीच नाही. मग माझ्या माहेरचे म्हणत होते की म्हणे आता तू इथं का करतं म्हणे, एक छोटी मुलगी घेऊन कशी राहशील म्हणे, तू चल म्हणे. आता माझी तेव्हा म्हणजे डिलेवरी आठवा महिना चालू असताना मला म्हणजे डिलेवरीचं बिलकुल काहीच हे नव्हतं की बा हे बाळ गेले तरी चालते आणि राहिले तरी चालते, अशी परिस्थिती माझ्यावर तेव्हा आली होती. नंतर मग मी माहेरी गेली. माहेरी गेल्यावर मग दोन हजार पंधरामध्ये एप्रिलमध्ये मला दुसरी मुलगी झाली. पण माझ्या सासरचे लोक चांगले होते.
माझ्या सासरच्या लोकांनी मला आधार दिला आणि म्हणत होते की म्हणे बाई म्हणे तू जाऊ नको म्हणे कुठं म्हणे, आम्हाला पण म्हणे कोणी आहे नाही म्हणे, म्हणून मग त्यांच्या आधारानं मी इकडे सासरीच राहिली. आणि मग माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी दोन अडीच महिन्यातच इकडे आली. आणि मग माझे मी निराधाराचे कागद हे ते सगळं, माझ्या गावातले लोकं चांगले होते, मला गावातल्या लोकांनी आणि ग्रामपंचायत त्या कुठल्याही काही योजना होत्या त्या त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवल्या. आणि माझे स्वतःचे कामं मला स्वतःच करावं लागले, मला म्हणजे कुठलंच काही समजत नव्हतं. आता एक मुलगी माझी तेरा वर्षाची आहे आणि एक माझी मुलगी लहान दहा वर्षाची आहे. आणि असं वाटलं की बा एक निराधार व्यक्तीला म्हणजे आधार असं कोणीच दिला नाही, तर म्हणजे असं खूप असं मनाला वाईट वाटत होतं. जेव्हा आम्ही नाम फाउंडेशनतर्फे आम्हाला हरितदादाची भेट झाली आणि त्यांच्या नेहमी आम्ही म्हणजे सहवासात राहत गेलो. बऱ्याच कुठलंही काही असलं की दादा फोन करत होते, त्यांनी मला नाम फाउंडेशनतर्फे नुसती आर्थिकच मदत महत्त्वाची नसते, कोणी आपल्याला असं मायेचा दोन शब्द चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला ते खूप काही असते, पैसाच काही सर्व काही नसते. आणि नाम फाउंडेशनतर्फे मला दादांनी शिलाई मशीनसुद्धा दिली, त्यावर मी शिवणकाम करते आणि माझी शेती मी स्वतःच सांभाळते. आणि शेती काही शेती शेती तसं तर काहीच परवडत नाही. शेती म्हणजे कसं आपण शेतात खर्च खूप लावतो, ह्या महागाईमुळे शेती म्हणजे अजिबात म्हणजे ज्याच्या घरी करणार जर असलं तर शेती परवडते, नाही तर शेती आपल्या काहीच फायद्याची नाही. आणि शेतीत माल निघाला तर आपल्या मालाला समजा भाव देत सरकार भाव देत नाही. आणि एक विधवा बायांना म्हणजे कसं समाजातही काही काही चालीरीती वेगळे आहे की बा विधवा असली तर तिला कुठल्या कार्यक्रमात बोलावण्यात नाही येत. माझ्या गावात कुठलाही कार्यक्रम असला तर मी कधीच कुठे जात नाही. तर माझी छोट्या मुलीलाच कळत नाही. माझी मुलगी म्हणते आई काहून गं तू तुला काहून गं हळदी कुंकू आवडत नाही का? मी म्हणते तिला बेटा नाही मला नाही आवडत. पण आता तिला कळते की बा नाही आपले म्हणजे समजा आपल्याला जर बाबा नसले तर काही काही गोष्टी करत नसते बा.
आता माझं शेत पहिले कोरडवाहू होतं, आता मला ग्रामपंचायततर्फे एम एम आर जी एसतर्फे विहीर मिळाली. मी ती विहिरीचे कागदपत्र स्वतःच नेऊन टाकत होती, स्वतःच मस्टर हे करत होती आणि मला विहिरीचा पण लाभ मिळाला. आता माझं घरकुलमध्ये नाव आलं. माझ्या घरच्या लोकांनी मला जागा नावी करून दिली आता. आणि एका माझ्या मुलीला मी वर्धेला टाकलं शिकायला, गावात गाडी येते आणि एक मी गावातच ठेवली. तर आई माझी एक छोटी मुलगी म्हणते, आई मला काहून गं म्हणते तू गावातल्या शाळेत टाकलं म्हणते, दीदीला तू तिथे टाकलं म्हणते. उलट मोठीपेक्षा माझी लहान मुलगी खूप हुशार आहे शाळेत. माहीत आहे तिचा म्हणजे लॉकडाऊनमध्ये तर तिला म्हणजे अंगणवाडी आणि पहिली म्हणजे शिकायलाच मिळालं नाही, पण ती एवढी हुशार आहे की ती कुठल्याही पेपरमध्ये तिला पूर्णपैकी पूर्णच मार्क राहते. आणि मला जेव्हा केव्हा मला वर्धेला जायचं असलं माझ्या कामासाठी तर मला माझ्या दोन्ही मुली म्हणते, आई तू म्हणते ॲटोनी जात जा म्हणते. पण मला वर महिन्यातून समजा माझे वर्धेत दोन चार चक्कर होते, समजा कुठल्या पैसे काढायसाठी, आता पोरांना कुठलं गाडीचं भाडं द्यायचं आहे, कुठलं काही लागलं समजा मी मला निराधार मिळते आणि माझ्या दोन्ही मुलीचं मी बालसंगोपन केलं ते पण मिळते. ते मी असं करून माझा घर आणि शेतीला समजा कर्ज वगैरे काढून शेतीला शेती स्वतःच सांभाळते आणि पोरांचं शिक्षण करते. आणि वर्धेला आली म्हणजे मी स्वतःसाठी मी काहीच खर्च करत नाही. मी मला वर्धेला आलीत मी मला इथून जर बँकेत जायचं असलं तर मी पायीच जाईल आणि मला असं वाटते की ते वीस रुपये वाचले तर त्याच पैशात मी मुलांना खाऊ घरी घेऊन जाईन, असं मी काटकसर करून माझा संसार चालवते. आता माझ्या मुली थोड्या मोठ्या झाल्यात, आता म्हणजे कसं मी थोडं आता नाही तर मी काही दिवस तर मी त्याच याच्यात होती की नाही बा आता मी एकटी आहे, मी कसं करायचं काय करायचं, मला कुठला आधार नाही. आणि मी शेत शेतही सांभाळते आणि पोरांचे करते. आणि माझ्या घरी आता माझे सासरे होते ते ते मागल्या वर्षी मरण पावले, त्यांना पण ते पण कॅन्सरचे आजार. माझे सासरे पण खूप चांगले होते, मला वडिलासारखं त्यांनी पाळणूक केली माझी आतापर्यंत. आणि सासूबाई आहेत त्या पण कॅन्सरच्या आजारी आहे, त्या पण खूप चांगल्या आहे, मला आईसारखं त्यांनी पण पाहिलं. मोठं कठीण असते जेव्हा एकटी महिला जेव्हा बाहेर पडते तिला म्हणजे अनेक प्रकारचा अनुभव येते. माझ्याकडे विहीर नो
सर, सर, हळू बोला. हा, बोल.
माझ्याकडे माझी शेती कोरडवाहू होती आणि कोरडवाहू असल्यामुळं मला म्हणजे पीक काही होत नव्हतं. कधी दुष्काळ नापिकी होत होती, कधी काही, पण तरी पण आपण बा शेती कशाला सोडायची म्हणून शेत समजा शेत करतच आहे कर्जबाजारी होऊन कुठल्याही प्रकारे. पण शेती तर तसं म्हणजे आपल्या मालाला भाव मिळत नसल्यामुळे ती शेती आपल्या हक्काचीच नाही असंही म म्हटल्यासारखं आहे समजा.
मजुराला खूप द्या पैसे द्यावं लागते. तर मग मला एम आर जी एसमधून एक विहिरीची योजना आली, तर मग त्या ते डॉक्युमेंट्स करायसाठी मी त्या एका अधिकाऱ्याकडे गेली. तर त्यांनी माझे डॉक्युमेंट्स करून तर ठेवले होते, तर मला त्या मी त्याला फोन केला, म्हटलं सर माझं झालं का म्हटलं, तर म्हणे सांगते म्हणे तुम्हाला नंतर म्हणे. तर त्यांनी मला असं म्हटलं फोनवर की म्हणे ताई म्हणे मी आता तुमचं काम केलं म्हणे, तुम्ही मला म्हणे याचा मोबदला काय द्याल म्हणे. तर मी म्हटलं त्याला एकच म्हटलं, तुम्ही माझं काम केलं म्हटलं, पण मी याचा मोबदला तुम्ही पैसा काय झाला तो सांगा म्हटलं, तुम्ही मला असं वाईट समजू नका म्हटलं, तुम्हाला असं वाटत असेल म्हटलं का हिच्या पाठीमागे कोणी नाही आहे. तर तशाच मी एक एका मॅडमसोबत बोलली, ताई म्हटलं मला असं असं म्हटलं म्हटलं, तर म्हणे चल म्हणे वृषाली मी येते म्हणे तुझ्यासोबत. तर त्या ताईला घेऊन मी तिथे गेली, तर त्या ताईनं त्या त्या अधिकाऱ्याला थोडं खडकावलं, तर तो नंतर त्यांनी खाली मान टाकली. आणि मग नंतर एक कार्यक्रम होता नागपूरला मुंडले सभागृहामध्ये, तिथे आपल्या वर्धेचे शैलेश नवाल आले होते. तेव्हा मला तर काही म्हणजे असं बोलण्याचं वगैरे काहीच कळत नव्हतं, कसं बोलायचं, स्टेजवर कसं जायचं, काय सांगायचं. म्हणजे बोलण्याच्या अगोदर मला म्हणजे मी रडण्यातच सगळं बोलणं माझं सांगत होती. तेव्हा मी ते गोष्ट तिथं बोलली, तर मला शैलेश नवालनी दुसऱ्याच दिवशी कलेक्टर ऑफिसला बोलवलं. ताई म्हणे तुम्हाला म्हणे काय बोललं तुम्ही ते सांगा म्हणे. पण मी म्हटलं सर मी हे सांगू शकत नाही म्हटलं, असा अनुभव येते समजा, तर असंही समजा विधवा महिलांना असं कोणी ह्या पद ह्या अशा वाईट भावनेनं असं बघायला नाही पाहिजे. तिचं म्हणजे एक आधार गेलं म्हणजे तिचं म्हणजे काहीच नसते असं नाही समजायचं. आता मला दोन मुली आहे, असं वाटते की नाही त्या परिस्थितीत असं वाटत होतं की म्हणजे मुलं मुलांचंही म्हणजे काही वाटत नव्हतं. नंतर आता तर मग माझी एक माझ्या मावशीची एक मुलगी आहे, तिला असं वाटलं हिला एक बा एक मुलगी आहे, हिचं वय तरी काय आहे. माझ्या मा नातेवाईकांनी खूप प्रयत्न केला की म्हणे एक मुलगी, म्हणे तिला काही मुलगी नव्हती, तर ती म्हणे मला तुझी मुलगी देऊन दे म्हणे दत्तक म्हणून, मी सांभाळ करीन म्हणे हिचा म्हणे. तर जेव्हा माझी डिलिव्हरी झाली ते तेव्हा ती आली मला तशी बोलायला, तर मला एकदम रडू आलं. म्हटलं माझा जर माणूस असता म्हटलं ते मी माझं बाळ म्हटलं असं कोणाला दिलं असतं का म्हटलं, नाही म्हटलं मी माझ्या दोन पोरी आणि मी मी माझ्या प्रकारे मी सांभाळीन म्हटलं. आणि आता असं वाटते जेव्हा आता एकल महिलेचा कुठला कार्यक्रम होत राहते तर तसंच कर्म एक स्वामीनाथनतर्फे काही असे म्हणजे आर्थिक तर मदत मिळालीच, पण असं एक मार्गदर्शन म्हणून एक संघटन म्हणून बरंच काही आम्हाला असं सोबत मिळालं. हरीश दादा तर नेहमीच मला असं म्हणत राहते का वृषाली की असं नाही समजायचं की बा आपण एकटा आहे, आपल्याला आपल्या पाठीमागं भरपूर जण आहेत. तर खरंच त्याच प्रकारे हरीश दादा आम्हाला भावासारखं आमच्या पाठीमागे उभे आहे. आणि ह्या प्रकारे मी माझं एक संसाराचा गाडा चालवत आहे. एक चाक जरी नसलं तर एका चाकाने मी माझं बंडी बंडी समजा चालवत असल्यासारखी आहे. नाही तर माझ्या घरी मला आधार द्यायला समजा कोणीच नाही, पण मी माझं स्वतःचं स्वतःच करत आहे. आणि माझ्या घरच्यांना एक विश्वास आहे की नाही बा, माझी सून त्या प्रकारची नाही आहे. मी आज सकाळी समजा सकाळी जरी गेली, संध्याकाळी जरी पोचली तर माझ्या घरच्यांना विश्वास आहे की ही आपल्या कामासाठीच जाते आणि आपल्या काम करून आपल्या घरी परत येते. तर मला म्हणजे माझ्या घरच्यांचा एक सपोर्ट आहे मला, म्हणजे घरच्या घर घरच्याबद्दल मला कुठलंच हे पडत नाही. आता जेव्हा जेव्हा जेव्हापासून समजा बाहेर पडत गेली तेव्हा असं तेव्हापासून असं वाटते की नाही बा, निराधार म्हणजे एक निराधार म्हणूनच आपल्या मनात एक म्हणजे मी असं पकडलं होतं का निराधार म्हणजे एक बा याला कोणीच आधार देणार. पण आता जेव्हापासून या बऱ्याच काही कुठल्या समजा एक एकल महिलाचा एक हे आहे, तेव्हापासून असं वाटते का कोणीतरी आपल्या पाठीशी आहे बा, असं एक मनालाच एक समाधान आहे. एवढं बोलवते आणि माझं संपवते. धन्यवाद.